हरा नाग, गवत्या साप बऱ्याच वेळेला नागासारखा बिहेव करतो. बघू शकता कसा त्यांचा मानेखालचा भाग जो आहे तो फुगवला आहे आणि स्वतःला खूप मोठा दाखवायचा प्रयत्न करतो. मराठी नाव गवत्या, इंग्लिश नाव ग्रीन कीलबॅक स्नेक, हिंदीमध्ये हरा ढोरिया, हरा नाग पण म्हणतात. मानेखालचा भाग चपटा करून फणा काढल्यासारखा करतो, त्यामुळे हरा नाग म्हणतात त्याला. पूर्ण हिरव्या रंगाचा, पोटाकडचा भाग जो आहे तो पांढरा असतो.